I News.
Baglan तालुक्यातील नामपूर गावातील चार फाट्याजवळ आज सोमवारी सायंकाळी एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने स्कूटीला दिलेल्या जोरदार धडकेत पासष्ट वर्षीय सिंधुबाई वसंत शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मुलगा अपघातात जखमी झाला आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रातीर येथील रहिवासी सिंधुबाई शिंदे ह्या त्यांचा मुलगा रवींद्र शिंदे यांच्यासोबत त्यांच्या स्कूटीवरून नामपूर येथील बाजारात गेल्या होत्या. बाजार करून घरी परतत असताना नामपूरमधील आनंद भेळभत्ता दुकानाजवळ त्यांच्या स्कूटीला पाठीमागून भरधाव आलेल्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूटीवरील सिंधुबाई चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर रवींद्र शिंदे किरकोळ जखमी झाले. अपघात घडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नामपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. सिंधुबाई यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर रात्री त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस हवालदार गायकवाड, पंकज गुंजाळ यांच्यासह अन्य कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.